नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत samosa. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दोन कप मैदा घेणार आहोत. एक चमचा ओवा घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. छोटी अर्धी वाटी रवा घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. अर्धी वाटी तेल टाकून घेणार आहोत. मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण चांगले मिक्स झालेले आहे. आता एक कप पाणी घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ थोडे घट्ट भिजवायचे आहे. पीठ भिजून झालेले आहे. भिजवलेले पीठ दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. आता मसाला तयार करणार आहोत. दोन चमचे धने घेतलेले आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे. एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. अर्धा चमचा मिरे घेतलेले आहे. सर्व साहित्य एक मिनिटभर भाजून घेणार आहोत. मिश्रण भाजून झाले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खलबत्त्यामध्ये मसाला कुटून घेणार आहोत.
मसाला चांगल्यापैकी बारीक झालेला आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. एक चमचा किसलेला आलं टाकून घेऊया. थोडेसे परतून घेणार आहोत. एक वाटी वाटाणे टाकून घेणार आहोत. दोन मिनिटे परतून घेऊया. आता तयार केलेला मसाला टाकून घेऊया. तो पण परतून घेणार आहोत. छान परतून झाले आहे. आता उकडलेले बटाटे हाताने कुस्करून टाकणार आहोत. बटाटे चार ते पाच घेतलेले आहे. सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण एकत्र झाले आहे. आता एक चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेणार आहोत किंवा एक चमचा आमचूर पावडर पण टाकू शकता. आता भाजी छान परतून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मिश्रण एकत्र करून घेऊया. तयार झाली आहे भाजी. दहा मिनिटे झाली आहे. पीठ छान भिजलेलं आहे.
आता छोटा गोळा घेऊया. आता छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळा छान तयार झालेला आहे. पोळी लाटून घेऊया. पोळी छान लाटून झालेली आहे. आता मधोमध दोन भाग तयार करून घेणार आहोत. थोडेसे पाणी लावून घेऊया. समोशाचा आकार देणार आहोत. खालचे टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. samosa भरायला घेऊया. आवश्यक असेल तेवढे मिश्रण टाकून घेऊया. मिश्रण भरून झालेले आहे. तोंड बंद करूया.
झालेला आहे samosa. आता सर्व समोसे तयार करून घेणार आहोत. तयार झाले आहे सगळे समोसे. कढाईमध्ये तेल गरम झालेले आहे. एक एक करून समोसे तळून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. समोसे तेलावर तरंगत आहे. समोस्यांना छान कलर आलेला आहे. समोसे तळण्यासाठी दहा मिनिटे लागली आहे. समोसे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सगळे समोसे तळून घेणार आहोत. खुसखुशीत तयार झाले आहे समोसे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.